टाळू शकतो. अ, अजून एक मुद्दा या निमित्ताने पुढे आला की आता तो चित्रपट कुठल्याही प्रकारे एखाद्या शहरापुरता किंवा राज्यापुरता मर्यादित न राहता सॅटेलाईटच्या माध्यमातून म्हणा किंवा इंटरनेटच्या माध्यमातून तो जगभर पसरतोय. त्याच वेळेला होतंय असं की जगभरामध्ये मधनं भारताकडे या दृष्टीने बघितलं जातं की खूप मोठी संस्कृती वैविध्य आहे आणि संस्कृती वैविध्य असल्यामुळे चित्रपटांचे विषय, एकूणच असलेले त्याला वेगवेगळे कंगोरे, ह्या सगळ्याकडे कंटेंट म्हणून बघण्याची एक प्रवृत्ती वाढली आणि हा कंटेंट भारतामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये उपलब्ध आहे आणि ज्याचा वापर तरुण विद्यार्थी म्हणा किंवा तरुण दिग्दर्शक मोठ्या प्रमाणावर करतायत.
हो.
तर या दृष्टीने तुम्ही या गोष्टीकडे कसं पाहता?
अ, पहिली गोष्ट म्हणजे आपली संस्कृती, भारतीय संस्कृती खूप मोठी आहे, प्राचीन आहे.
हं, हं.
तर मला असं वाटतं की आपल्या चित्रपटातून ही संस्कृती लोकांपर्यंत पोचली पाहिजे.
हं, हं.
पण असं फार कमी दिसतं आपल्याला, कारण आपल्या चित्रपटातून फार दारिद्र्य खूप दाखवलं जातं असं मला वाटतं. आता तुम्ही हम आपके है सारखे चित्रपट का नाही दाखवत, की ज्याच्यातून आपली संस्कृती खूप छान, लग्न कशी होतात, काय हे छान दाखवलं जातं की वेअरॲज त्याच्याऐवजी झोपडपट्टी राहत, लोकांच्या कल्पना अशा आहेत परदेशातल्या, म इंडियामध्ये रस्त्यावरून हत्ती चालत जातात किंवा फक्त भीक मागली जाते.
हं, हं. हां. हो, हो. हं, हं. हां. हं.
इथे विमान प्रवा इतकी आधुनिकता आहे हे माहितीच नाही आहे लोकांना.
हं, हं.
जेव्हा आपण परदेशात जातो आणि ते प्रश्न आपल्याला असे विचारतात, त्याला आश्चर्य वाटतं की नाही, आमच्या भारतात असं नाही आहे. आता उलटं झालं आहे की ते लोकं आपली संस्कृती अडॉप्ट करताय आणि आपण त्यांची संस्कृती अडॉप्ट करताय.
हं. हां.
याविषयी पण एक खंत आहे की असं का होतं आहे?
म्हणजे भारताची प्रतिमा नक्कीच अशी नाही आहे, ती आपल्याला सुधारायला पाहिजे आणि या माध्यमातून सुधारता येईल.
अजिबात नाही, अजिबात नाही. आपण खूप सुधारलेलो आहोत.
हां.
आपली संस्कृती इतकी छान आहे, ती आपण संस्कृती जपतो. फार कमी ठिकाणी असं वाटतं की आधुनिक पिढी, जेनझी पिढी जी आपण म्हणतोय, ते थोडंसं संस्कृती जपत नसेल, परंतु आपली जी नीतिमूल्य आहेत ती सगळे परदेशातले परदेशातले लोकं अडॉप्ट करतायत आणि आपण त्यांच्या गोष्टी शिकतो आहोत.
हां, जी, हां. हं, हं. हां, म्हणजे खरं तर तुम्ही आता म्हटलेला मुद्दा श्यामची आई पन्नास वर्षानंतर पुन्हा बघितला जाणं, याच्यामध्ये आपली नीतिमूल्य अजूनही शाबूत आहेत आणि त्यांचा.
अगदी.